नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घराला घरपण देणारी, घरात शांतता आणणारी स्वामी सेवा एकदा नक्की करा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी एक स्वामींची चमत्कारी आणि शक्तिशाली सेवा सांगणार आहे, ज्या सेवेने तुमच्या घरात शांतता येईल, तुमच्या घराला घरपण मिळेल. मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस आपले बऱ्याचशा लोकांचे स्वतःचे घर असते किंवा आपण रेंटेड भाड्याने राहत असतो. आपल्या घरात सगळं काही असतं, पण त्या घरात त्या घरात राहणारे लोक समाधानी नसतात. घरात शांतता नसते, कोणाचे आरोग्य चांगले नसते, कोणाला आनंद नसतो, फक्त चिडचिड होते, कटकटी होतात. पैसा तर येतो पण तो टिकत नाही, महिना भरायचा आतच पैसा संपतो. खूप कटकटी आहेत, वादविवाद आहेत, नाते खराब होत आहेत. तर अशा सगळ्या समस्यांसाठी ही सेवा आहे. कारण ही सेवा केली तर घरपण मिळेल, म्हणजे सुख येईल, समृद्धी येईल, समाधान घरात येईल, शांतता घरात नांदेल, सुख सौभाग्य आनंद घरात मिळेल. आणि त्यासोबतच घरपण तर मिळेलच, पण घरात कटकटी, वादविवाद, भांडणं होणार नाही. आता ही सेवा कोणत्याने केव्हा करायची? तर तुम्ही ही सेवा आजपासून सुरू केली तरी चालेल, उद्यापासून सुरू केली तरी चालेल, तुम्हाला जेव्हापासून सुरू करायची तेव्हापासून करा. फक्त तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणतीही एक वेळ ठरवून घ्या की मला ह्या वेळेला रोज ही सेवा करायची आहे. सकाळची ठरवली तर रोज सकाळी करा, संध्याकाळची ठरवली तर रोज संध्याकाळी ही सेवा करा. या सेवेसाठी तुम्हाला नित्यसेवा ही पोथी पाहिजे. स्वामींच्या जवळच्या केंद्रात जा, तिथे नित्यसेवा ही पोथी तुम्हाला मिळेल. तर पोथी आणल्यानंतर तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. देवघरासमोर हात पाय तोंड स्वच्छ धुवून बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आणि दोन्ही हात जोडून आधी सगळ्यात आधी स्वामींना प्रार्थना करायची, माझ्या घरात सुख समृद्धी नांदू दे, शांतता येऊ दे, सगळ्यांचे आरोग्य चांगले राहू दे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर नित्यसेवा ही पोथी घ्यायची आणि सगळ्यात आधी श्री सुक्त मराठी आणि संस्कृत दोन्हीमध्ये दिलेला आहे, तुम्हाला ज्यामध्ये योग्य वाटेल त्यामध्ये तुम्ही वाचायचे आहे. श्री सुक्त एक वेळेस आणि लगेचच नित्यसेवा या पोथीतच पुरुष सुक्त सुद्धा मराठी आणि संस्कृत म्हणजे प्राकृत आणि संस्कृतमध्ये दिलेला आहे. तर तुम्ही नक्की तुम्हाला ज्याही योग्य वाटेल तसं तुम्ही वाचा, पण तुम्हाला श्रीसुक्त आणि पुरुष सुक्त रोज एक एक वेळेस वाचायचे आहे. याने स्वामी प्रसन्न होतील, लक्ष्मी प्रसन्न होईल, घरात शांतता, समाधान, आरोग्य सगळ्यांचे चांगले राहील. नक्की ही सेवा करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.